लावायला.
फक्त केस उपटू नको म्हणजे झालं. ते दोन चार राहिले.
थांब, याला गुंडाळतो.
पहिलं लोक म्हणायचे सुखादुखात नवरा बायको एकमेकाचे साथीदार असतेत, जोडीदार असतेत.
हा.
आता पांढऱ्या केसाला मेहंदी लावण्यापासून <laughs>
आहे तर साथीदार.
हो.
काय कसं होईल?
आ होती बाबा कसं बी गे.
साडेसाती आला.
बुडात लावा कारण ते बुडातून होतं. अगं ग ग ग ग ग लय वडू नको ना मग केस. तू हटकून तर वडायला नाहीस ना? हा नका ना.
थांब ना. हे मला लावता येत नाही बरं का हे.
मायो.
कसे गुंडाळायचे तेच कळत नाही. तर ह्याला असं ठेवतो हं.
हे गार लागायला. भांगू भांग तेल लावित असते रे नारायण, मेहंदी नाही.
मग भांग भांग या बघ हे असं.
बघा अंगी असं याची मेहंदी लावणं बघा.
तूच म्हणली भांग भांग लाव.
तुला लावण्यासाठी मला वरून वरून लावू नको हा. जरशी जरशी लावचीन बघ, तुला ठेवचीन लय मोठी.
सगळे तुलाच लावून टाकतो.
गार लागायले रे म्हणून उन्हाळ्यात लावायले हे.
बस काय.
पाठीला डोळे नसतेत म्हणतात रे नारायण,
सगळं आहे तर
म्हणून दिसत नाही पाठीला.
माझ्या
त्याच्यात राहिले ना ते मेहंदी लावायची, त्याच्यात त्या केसात मेहंदी नाही लागली.
कोण आहे? हे बघ ना.
हा नाही लागली, मधले मधले तसेच केसात वरून वरून असं.
हम्म. आता हे बघ ना, हे किती लावायचे आणि तुला दिसा नाही का तिला?
हम्म.
साडेसाती कसला माणूस आहे. हा. ती एक एक केसा लावतो.
ते दुसऱ्या कंपन्याचं काही बी लावलं ना तर डोळ्याची नजर कमी होती जणू.
अगं इकडं कर ना म्हणतं का मग.
मला वाटलं मीच बोलते काय की हिद्रू हिद्रू.
अडसती यायला तर.
त्याच्यानं तू माझ्याशिवाय खातोस नीट लावणं गेलास.
हा बघ आणि कशी लावायची ते सांग.
ते साऱ्या बटा खाली पडायल्यात र नारायण.
ते मला बटा लावता येत नाहीत बघ. ते कशा फिरत ते मला माहित नाही त्या बाया कोण फिरत.
अशा गोल गोल येडा असा घालायचा.
तुझे केस तर पाहिजेत का नाही लांब गोल गोल येडा घालायला.
तिथं लय झाले तर.
तिथंच लावले ना मग जास्त इथं.
मी काल बघितले ते.
कर इकडे इकडे, हा तसं.
आहे तर मधी.
तर एक एक केस लावायला तुला मागचले लावले.
हा दुखायले तर रे, लय दुखलं ना रे नारायण माझं, किती दुखलं. नुसती पाणी पिऊ पिऊ बेजार आहे आता तर. माहे त्यांना कसे दोन दोन तीन तीन चुंगे बांधले डोक्यावर.
कोणाच्या बापाने बांधले लावले तिकडं तर कर ना साडेसती.
आता असे लाल भडक होते केस. याच्यात मेहंदीत कोरफड टाकली, पुन्हा आवळे रिठे शिकेकाई नागर मोथा काय काय असतं त्याची पावडर टाकली, त्याच्या मिक्स करून.
इकडं कर इकडं पाहू दे असं.
हा, किती गार लागायले नारायण. लय मस्त गार झोप येईन रे नारायण मला आता.
झोप मग.
आहे, उडू नको ना. एक काळा पुडा आणि एक लाल पुडे, दोन तीन गणपतीच्या मेहंदी असं मिळून लावायला होतं. अगं ग ग ग ग, लय वडू नको बट हाय तर ते उपटून काढू नको ना बाबा.
हा बघ.
आ.
इकडे मान करा, तुला सांगायला मी तिकडं तिकडे येणार नाही. कुठं कुठं गेली का छेटे तिकडं?
पुढं राहिलं इथे.
थांब थांब, लावतो.
ते पडणार नाहीत का बटी?
पडल्या तर पडल्या, पण लागल्या तर.
बघा अंगी अशी ही अशी मेहंदी लावते, हे कसं करावा?
इकडं कर, इकडं कर.
बघ इथं.
हम्म?
लाव ना हे समोर.
याला सगळी लागलेली.
हे पुढून राहिले ना.
ठीक आहे.
हे इथून बुडातून.
असं आहे.
बुडातून लाव.
इथं बुडातून बट्टा लावलेला नाहीत का? या काय ही मग सगळी
आ!
आणि पुन्हा
हे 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 इथं इथं. हे इथं चाळ्यावर. हे मागची बट काढ ना, ते ते बुचडा सोड आणि वरीला वरी चिटकवतो. हा, तसं वरीनी. हा हा, चिटकवते वरी आता चांगला.
त्यात मेहंदी झालेली होती.
हा, ठीक आहे, चिटकवते त्याला. चिटकवते.
<laughs> ऐक ना.
इकडे कर ना.
मी मला स्वतःला मेहंदी आज का लावली नाही माहिती आहे?
हं.
आपल्याला जायचंय लग्नाला.
आणि मग हात मग ते लाल होते म्हणून.
आणि मग तुझ्या हात ओळखू येते तर लग्नात लावली. अरे मेहंदी कोणाला लावली नारायण तुम्ही? लावली बायकोला लावली.
येणारच नाही खाली.
सुखादुखातला मेहंदीतला नवरा.
हा धरा साडेसाती आला.
आहे कसं इथपर्यंत लावलंय हे पुसून घेणं.
लावलीन सगळं.
आरसा कुठं? अरे हे पडलं.
इकडे कर.
दाखव थोडीशी लावते. अरे हे निघलं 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 निघलं. हे वरी, हा वरी चिटकव ना ते.
मग हे कुठं लावायचं असं?
हा थाप लाव त्याची. हा चिटकवते.
असं आहे.
लाव मेहंदी.
हलकट कर ना मग वरी.
हा
मेहंदी लाव का?
हा लाव त्याला मेहंदी. हे इकडचा कोपरा दाब हे.
यो
हा दाबते त्या तिथं मेहंदी.
थांब, ती लागली, थांब ना, तिकडे कर ना.
हा तिथं राहिली बघ लावायची मेहंदी. नाही अशा पद्धतीनं नारायणरावनं मला मेहंदी लावली. अगं ग ग ग माझे केस तुटले दाताले.
लय तुटले.
चला. <laughs>
बस का?